आज दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पंचायत समिती त्र्यंबकेश्वर शिक्षण विभागामार्फत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा क्रमांक दोन अंतर्गत बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास तालुक्याचे बी डी ओ माननीय सानप साहेब, गटशिक्षण अधिकारी श्री प्रशांत वडनेरे, विस्तार अधिकारी श्री राज आहेर, श्री विजय पगार, श्री सूर्यवंशी साहेब आणि श्रीमती शेंडगे मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी विभाग अशा दोन गटांमधून एकूण सहा शाळांना पारितोषिक देण्यात आले. स्थानिक स्वराज्य संस्थेतील विजेते: प्रथम क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुलाचीवाडी, द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ठाणापाडा, तृतीय क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रोहिले. खाजगी संस्थांमधील विजेते: प्रथम क्रमांक विठ्ठलराव पटवर्धन उत्कर्ष माध्यमिक शाळा आश्रमशाळा वाघेरा, द्वितीय क्रमांक आदर्श माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय सावंडी, तृतीय क्रमांक माध्यमिक आश्रमशाळा चिंचवड. बक्षिसाचे स्वरूप: प्रथम क्रमांकास तीन लाख, द्वितीय क्रमांक दोन लाख, तृतीय क्रमांक एक लाख. तसेच केंद्र स्तरावर प्रथम क्रमांक प्राप्त शाळांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. आळवण केंद्रातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुलाचीवाडी हिला केंद्रातून प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल विशेष सन्मान करण्यात आला. या शाळेने Bosch company, S S P company आणि मनकाइंड फार्मा कंपनी यांच्या सी एस आर फंडच्या माध्यमातून शाळेतील भौतिक सुविधा उभारल्या. या प्रयत्नामुळे शाळा गुणदानात अव्वल ठरलेली आहे आणि तीन लाख रुपयांचे बक्षीस पटकावले आहे. शाळेला डिजिटल बनवण्यासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शालेय व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी यांनी घेतलेल्या अथक परिश्रमांचे कौतुक उपस्थित मान्यवरांनी केले आहे.
विभाग पंचायत समिती त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. मुख्यमंत्री स्वच्छ शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन सन दोन हजार चोवीस पंचवीस या उपक्रम अंतर्गत आज जिल्हा परिषद शाळा पुलाचीवाडी या शाळेला त्र्यंबकेश्वर तालुक्यातून प्रथम क्रमांकाचं तीन लाख रुपयाचं बक्षीस मिळाले आहे. याचं जे एक योगदा योगदान आहे ते आमच्या गावकऱ्यांनी अथक प्र परिश्रम घेऊन हे शाळेला बक्षीस मिळवून दिलेलं आहे. एस एम सी एस एम सीचे सदस्य, अध्यक्ष, गावातले सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्या या अथक प्रयत्नातून आमच्या शाळेला बॉश कंपनीमार्फत, एस एस पी कंपनीमार्फत तसेच मॅनकाइंड फार्मा या कंपनीमार्फत अनेक उपक्रम राबवून त्यांनी आमची शाळा स्वच्छ आणि सुंदर करून दिली आणि त्यांच्या या प्रयत्नामुळेच आमच्या शाळेला आज सर्व भौतिक सुविधा मिळाल्यामुळं आमची शाळा गुणदानामध्ये प्रथम क्रमांकामध्ये आली. आणि असंच शासनाने हे जे उपक्रम राबवले, स्वच्छ शाळा आणि सुंदर शाळा, शासनाचे आम्ही मनपूर्वक या अभियानामार्फत त्यांच्या उपक्रमाचे स्वागत करतो आणि आमच्या शाळेला ज्या सुविधा उपलब्ध झाल्या आम्ही त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि असंच सहकार्य जर केलं तर आमच्या गावकऱ्यांनी अजूनही आमची शाळा पुढे जाईल. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी, त्र्यंबकेश्वर.